Eight multiply by nine.
Eight hundred eighty two.
Seventy two multiply by four.
Two hundred eighty eight.
Ninety eight multiply by four.
Three nine two.
Fifty seven multiply by nine.
Five one three.
Okay, दोघांचाही आभार, धन्यवाद. नमस्कार. सक्सेस अबॅकस गेले बारा वर्ष अबॅकस एज्युकेशनमध्ये आहे. मुलाचं गणित फास्ट व्हावं, त्याचबरोबर त्याची ब्रेन डेव्हलपमेंट व्हावी, मुलाचं कॉन्सन्ट्रेशन, फोकस हे वाढावं यासाठी आपण कार्यरत आहे. शहरी भागासोबत ग्रामीण भागापर्यंत अबॅकसचे दर्जेदार शिक्षण पोहोचलं पाहिजे यासाठी आपण काम करतो. संपूर्ण अभ्यासक्रम आपण चार लेवलमध्ये पूर्ण करतो. तसेच आपण वैदिक गणित मुलांना मोफत शिकवतो आणि ह्या नॅशनल लेवलसारख्या मोठ्या स्पर्धा आयोजित करतो, ज्याच्यातून आज आपण एक लाख रुपयाची स्कॉलरशिप बक्षीस देणार आहे, लॅपटॉप बक्षीस देणार आहे, पाच सायकल बक्षीस देणार आहे.
मगाशी मी जे प्रात्यक्षिक बघितलं मुलांचं, ते बघून मी अचाट झालो. त्यामुळे मला वाटतं हे अ, हे वादळासारखं पसरणार आहे. आता पन्नास हजारचे कधी पाच लाख होतील ते आपल्याला कळणार नाहीये, कारण जेव्हा तुम्ही स्वतःहून बघता तर तुम्हालाही ते करावंसं वाटतं आणि obviously more and more students are going to get it. खूप चिमुकल्यांपासून काही मोठ्यांपर्यंत आपण बघितलं तर अगदी पाच साडेपाच वर्षाची मुलंही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतायत, त्यांना बक्षिसं मिळत आहेत. हे प्रत्येक लहान मुलाचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न पूर्ण केल्याबद्दल मला वाटतं सरांचं अभिनंदन आणि जेवढी सगळी त्यांची टीम आहे त्या अख्ख्या टीमचं अभिनंदन.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं.
तर तुम्ही शिक्षण क्षेत्रात आहे, जिल्हा परिषदचे शिक्षक आहे, तसे तुम्ही परमनंट टीचर आहे, तरी पण तुम्हाला असं कसं सुचलं की आपण युट्यूब व्हिडिओ करावं, हे अजून लोकांपर्यंत पोहोचावं?
बरं. बरोबर. अ, कोविडमध्ये ज्या वेळेला सगळीकडे महामारी सुरू होती त्यावेळेला शाळा बंद झाल्या होत्या. मग माझ्या मुलांना मी कसं शिकवायचं हा मोठा प्रश्न मला पडला होता. मग मी असा विचार केला की चला आपणच आपले व्हिडिओ बनवूयात आणि आपणच टाकूयात.
आपण का नाही?
सक्सेस अबॅकसचं जे नॅशनल लेव्हल अबॅकस कॉम्पिटिशन होतं ते आता पार पडलंय आणि त्याचा जो विनर आहे, ज्याला एक लाख रुपयाचं स्कॉलरशिप भेटलंय, तर त्याचं नाव आहे श्रेयस जाधव.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.